All India Road Transport Workers फेडरेशनचे बारावे अखिल भारतीय संमेलन तिरुअनंतपुरम येथे सुरू झाले आहे.
तिरुवनंतपुरम, केरळ येथे दिनांक अठ्ठावीस जुलै ते एकतीस जुलै दरम्यान All India Road Transport Workers फेडरेशनचे बारावे अखिल भारतीय संमेलन केरळच्या राजधानीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. केरळच्या राजधानीत मोठ्या उत्साहात सुरू झाले. या संमेलनाची सुरुवात दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी एका भव्य जाहीर सभेने झाली. सभेला केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन, सी I T यूचे राष्ट्रीय सरचिटणीस तपन सेन, कामगार मंत्री व्ही शिवानकुट्टी, आमदार कडमापल्ली सुंदरन आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या संमेलनात देशभरातील सुमारे सहाशे प्रतिनिधी सहभागी झाले असून महाराष्ट्रातून सी I T यूचे सलीम मुल्ला हे प्रतिनिधित्व करीत आहेत. तीन दिवस चालणाऱ्या या संमेलनात परिवहन क्षेत्रातील कामगारांचे प्रश्न, सामाजिक सुरक्षा, कल्याणकारी मंडळाचे लाभ, ई चलान प्रणाली हटवण्याची मागणी इत्यादी महत्त्वाच्या विषयांवर सखोल चर्चा होणार आहे. कामगारांच्या हक्कांसाठी लढणाऱ्या या संमेलनाकडून ठोस निर्णयांची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या संमेलनात सहभागी होण्यासाठी America, Greece, Cuba, Norway, Germany, Sri Lanka, Nepal, Sweden आदी चौदा देशांचे प्रतिनिधी उपस्थित झाले आहेत.